घराची नोंदणी किती व्यक्तींच्या नावावर होऊ शकते? घराची नोंद कोठे करावी लागते? घर जागा ही स्थावर मिळकत आहे. त्या स्थावर मिळकतीच्या उतार्यावर फेरबदल करण्यासाठी ज्यांचे नाव उतार्यावर नोंदवलेले आहे त्यांना कायद्याने हक्क प्राप्त व्हावे लागतात. ते हक्क रजिस्टर दस्ताद्वारे, वारसाद्वारे किंवा मान्य न्यायालयाच्या आदेशाद्वारे प्राप्त होतात. जर ही स्थावर मिळकत घर जागा असेल तर ती घर जागा ज्या व्यक्तींना आता सांगितल्याप्रमाणे हक्क प्राप्त झालेले आहेत त्या सर्वांच्या नावावर होऊ शकते. त्या सर्वांची नावे त्या मिळकतीच्या उतार्यावर नोंदणी होऊ शकतात. आता पुढील प्रश्न म्हणजे घरजागेची नोंदणी कोठे करावी लागते? जर घरजागा ही सिटी सर्वे हद्दीमध्ये असेल तर सिटी सर्वे रेकॉर्डला, ग्रामपंचायत हद्दीमध्ये असेल तर ग्रामपंचायत रेकॉर्डला, तसेच नगरपालिका, महानगरपालिका या हद्दीमध्ये असेल तर त्यांच्या रेकॉर्डला वरीलप्रमाणे हक्काची नोंदी करता येतात. त्यासाठी हक्क कसे प्राप्त झाले याबाबतचा दस्त किंवा पुरावा द्यावा लागतो. उदाहरणार्थ, एखादी मिळकत खरेदी खताने, बक्षीसपत्राने मिळालेली असेल तर त्या बक्षीसपत्राची किंवा खरेदी खताची किंवा मृत्यूपत्राची प्रत संबंधित कार्यालयामध्ये अर्जासोबत द्यावी लागते. त्यानंतर हक्क प्राप्त होणाऱ्या व्यक्तीची नावे लागतात. जर वारसाने घर जागा मिळालेली असेल तर मयत व्यक्तीचा मृत्यूचा दाखला, सर्व वारसांची नावे, त्यांची प्रतिज्ञापत्रे दाखल करून वारस नोंद करता येते. वारसांच्या हक्काबाबत वाद असेल किंवा एखादी व्यक्ती त्या मूळ व्यक्तीचे वारसच नाही अशा प्रकारची कोणाची तक्रार असेल तर संबंधित अधिकारी हे माननीय न्यायालयातून वारस प्रमाणपत्र आदेश आणण्याचे सांगू शकतात. त्यासाठी माननीय न्यायालयामध्ये वारस प्रमाणपत्र मिळण्यासाठी अर्ज दाखल करावा लागतो. घराची नोंदणी किती व्यक्तींच्या नावावर करावी यासाठी कोणत्याही प्रचलित कायद्याची बाधा येत नाही. ज्या व्यक्तींना हक्क प्राप्त झालेले आहेत ते सर्व लोक आपल्या नावाची नोंद घर जागेच्या मिळकतीच्या उतार्यावर करण्यासाठी वरील प्रोसिजर करू शकतात.